नमस्कार, स्वागत आहे. आज आपण थेट उडी घेणार आहोत 20व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळातल्या वऱ्हाड प्रांतात. तिथे जो कृषी असंतोष होता त्यावर इतिहास संशोधक डॉक्टर श्यामप्रकाश देवकर यांनी एक सखोल अभ्यास केलाय. Agrarian Unrest in Berar नावाचा त्यांचा शोध निबंध, जो साऊथ इंडियन हिस्ट्री काँग्रेसच्या 2023च्या कार्यवाहीत प्रकाशित झालाय, त्याच्या आधारे आपण आज बोलणार आहोत. आपला उद्देश काय आहे? तर डॉक्टर देवकरांच्या या संशोधनातून त्या काळातला जो असंतोष होता त्याची मुळं शोधणं, म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि हो, धार्मिक कारणं काय होती, त्यातून काय काय घडलं, डॉक्टर देवकरांनी काय महत्त्वाचे मुद्दे मांडलेत, त्यांचं विश्लेषण कसं आहे, हे सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करूया. एक गोष्ट नक्की की शोषण हे नेहमी उघड नसतं, ते कसं गोंडस नावाखाली लपलेलं असतं हे त्यांच्या अभ्यासातून पुढे येतं. चला तर मग यावर बोलूया.
काळाचा आरसाच आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी राधाकमल मुखर्जींसारख्या विचारवंतांचा संदर्भ दिला, हे महत्वाचं आहे. मुखर्जी म्हणायचे की भारतात प्रत्येक प्रांताची शेतीची समस्या वेगळी आणि त्यामुळं एकाच लाकराने सगळ्यांना मोजता येणार नाही. वऱ्हाडची गोष्ट ही याचंच एक उदाहरण आहे.
बरोबर. मग आपण सुरुवात अशी करूया का की वऱ्हाड म्हणजे नक्की कोणता भाग, आणि जेव्हा आपण कृषी असंतोष म्हणतो तेव्हा त्याचा नेमका अर्थ काय घ्यायचा, म्हणजे कोण येतं त्यात?
हो, डॉक्टर देवकरांच्या मते आजचा जो अमरावती विभाग आहे तो म्हणजे आपला वऱ्हाड, पण पूर्वी त्याचा विस्तार मोठा होता. म्हणजे उत्तरेला बेतूल, जी आत्ता मध्य प्रदेशात आहे, तिथपासून दक्षिणेला पाथरी म्हणजे परभणी जिल्हा आणि पश्चिमेला मलकापूर ते पूर्वेला वर्धा नदी. खूप मोठा प्रदेश होता हा. वऱ्हाड हे नाव पण वर्धा तट म्हणजे वर्धा नदीचा काठ यावरून आलं असावं असं ते नोंदवतात. पुढे मग ते बरार झालं आणि इंग्रजांनी बेरार केलं. आणि कृषी म्हणताना डॉक्टर देवकर फक्त शेतकरी नाही तर शेतमजूर, ज्यांच्याकडे जमीन नाही असे मजूर, या सगळ्यांना त्यात धरतात. आणि कृषी असंतोष म्हणजे ह्या सगळ्या वर्गांनी त्यांच्यावर अन्याय करणाऱ्यांविरुद्ध, मग तो सावकार असेल, जमीनदार असेल किंवा सरकारी यंत्रणा असेल, त्यांच्याविरुद्ध केलेला संघर्ष किंवा व्यक्त केलेला विरोध. इथे डॉक्टर देवकर एक खूप महत्वाचा मुद्दा मांडतात. त्यांच्या मते जो शोषक वर्ग असतो ना, तो कधीच आम्ही शोषण करतोय असं म्हणत नाही. उलट ते काय करतात तर राष्ट्रवाद, धर्म, आपली संस्कृती, सामाजिक सुरक्षा अशा मोठ्या मोठ्या चांगल्या वाटणाऱ्या नावाखाली आपलं शोषण कसं योग्य आहे हे सांगणारं एक तत्वज्ञान तयार करतात. इतकंच नाही तर लग्न संबंध, समाजातले व्यवहार, धार्मिक गोष्टी, आर्थिक राजकीय ओळखपाळख या सगळ्याचा वापर ते आपलं स्थान टिकवण्यासाठी करतात.
अरे बापरे, म्हणजे हे तर विचार करायला लावणार आहे. शोषण लपवण्यासाठी एक अख्खी वैचारिक यंत्रणा उभी केली जाते. हे त्या काळात कसं घडत होतं याबद्दल डॉक्टर देवकरांच्या अभ्यासात काय दिसतं?
त्यांच्या विश्लेषणानुसार भारतात जात आणि व्यवसाय हे जोडलेले होते.
जे प्रत्यक्ष उत्पादन करणारे वर्ग होते, म्हणजे शेतकरी, कारागीर, त्यांना वेगवेगळ्या भागात वेगवेगळे नावं होती. आपल्या महाराष्ट्रात कुणबी, माळी, त्यातही परत फुलमाळी, जिरेमाळी, हळदेमाळी असे प्रकार, तेली, सुतार, लोहार वगैरे. पण जेव्हा इंग्रज आले आणि भांडवलशाही अर्थव्यवस्था आली, तेव्हा सावकार, व्यापारी, मोठे जमीनदार असे नवे प्रभावी वर्ग तयार झाले. आणि हे वर्ग आले कुठून? तर मुख्यत्वे करून उच्च समजल्या जाणाऱ्या जातींमधनं, म्हणजे ब्राह्मण, बनिया, मारवाडी. प्रशासनात पण, म्हणजे सरकारी नोकऱ्यांमध्ये उच्चवर्णीय हिंदूंचं प्रमाण जास्त होतं. डॉक्टर देवकर असंही नमूद करतात की अनेकदा हे अधिकारी मग त्यांच्या सावकार नातेवाईकांना मदत करायचे, कायद्याच्या चौकटीत राहून किंवा कायद्याला वाकवून. त्यामुळे सामान्य शेतकऱ्याला न्याय मिळणं आणखीनच अवघड होऊन बसायचं. आणि यात धार्मिक शोषणाचा भाग पण होताच. म्हणजे जन्माच्या आधीपासून ते मेल्यानंतरच्या कार्यांपर्यंत प्रत्येक गोष्टीला ब्राह्मण पुरोहित लागायचा आणि त्याची दक्षिणा पण मोठी असायची.
ठिकाणी पण असंतोषाची काही उदाहरणं होती का? देवकरांनी काही नोंदवले याबद्दल?
हो, नक्कीच. त्यांनी काही अगदी बोलकी उदाहरणं दिली आहेत. अहमदनगर जिल्ह्यात पारनेर तालुका आहे, तिथले रावजी कवडे पाटील. 1800 एकर जमीन होती त्यांच्याकडे. विचार करा, मोठे शेतकरी. 1863 साली फक्त 200 रुपये कर्ज घेतले त्यांनी. पण नंतर पिकांना भाव नाही, सरकारी अधिकाऱ्यांचा त्रास, धार्मिक कार्यांवरचा खर्च, या सगळ्यामुळे कर्ज फेडताच आलं नाही आणि ते सावकारीच्या चक्रात असे अडकले की बघता बघता सगळी जमीन गेली. असंच दुसरं उदाहरण आहे पारनेरच्या देशमुखांचं. 500 एकर जमीन, पण 1875 उजाडेपर्यंत ते सावकारी कर्जामुळे पूर्ण भूमिहीन झाले. हे शोषण इतकं वाढलं होतं की लोकांमध्ये प्रचंड राग होता आणि त्याचा उद्रेक झालाच. पहिला मोठा उद्रेक 1875मध्ये पुणे जिल्ह्यातल्या सुपे गावात झाला. तिथे शेतकऱ्यांनी सावकारांवर हल्ले केले. त्यांचा उद्देश काय होता? तर सावकारांकडचे कर्जाचे कागद, कोर्टाचे हुकुमनामे, गहाण ठेवलेल्या जमिनीची कागदपत्र हे सगळं जाळून टाकायचं, हिशोबच मिटवायचा. इथे एक गोष्ट डॉक्टर देवकर नोंदवतात, ती म्हणजे या उठावात तिथल्या स्थानिक ब्राह्मण सावकारांना त्रास दिला नाही शेतकऱ्यांनी.
आहे. आता आपण वऱ्हाडकडे येऊया. तिथली परिस्थिती नेमकी कशी वेगळी होती? तिथल्या असंतोषामागे काय कारणं होती? काय म्हणतात डॉक्टर देवकर?
वऱ्हाड म्हणजे कापसाचा आगार, जगभर प्रसिद्ध. ब्रिटिशांनी मग काय केलं, तर इथली सगळी अर्थव्यवस्था कापसाभोवती केंद्रित केली. रेल्वे आणली, कापूस इंग्लंडला पाठवायची सोय केली. पण शेतकऱ्याला वेळेवर पैसा लागायचा, त्यासाठी कोणती बँक नव्हती किंवा सोपी कर्जव्यवस्था नव्हती. ही जी रिकामी जागा होती ती राजस्थानमधून आलेल्या मारवाडी समाजाने भरून काढली. कशातून? तर सावकारीतून. डॉक्टर देवकर तर असं लिहितात की अक्षरशः धोती, लोटा आणि चौपाई, म्हणजे अगदी कमी साधनांनिशी आलेले हे मारवाडी सावकार अगदी थोड्या काळात वऱ्हाडचे मोठे जमीनदार बनले. आकडेवारी बघितली की कळतं हे किती वेगाने झालं.
1881मध्ये वऱ्हाडात नोंदणीकृत सावकार होते 6134. फक्त 10 वर्षां म्हणजे 1891मध्ये ही संख्या झाली 8360, म्हणजे 26.6% वाढ. आणि त्याच काळात मारवाडी बोलणाऱ्या लोकांची संख्या 21,687वरून 36,602 झाली, म्हणजे तब्बल 40.7% वाढ. या आकड्यांवरून दिसतंय की स्थलांतर आणि सावकारीचा विस्तार कसा एकत्र चालला होता. हे सावकार गावागावात पोचले होते.
आणि ह्यांच्या सावकारीच्या पद्धती कशा होत्या? व्याजदर वगैरे काही माहिती आहे का त्याबद्दल?
मारवाडी सावकारांचा व्याजदर साधारणपणे वर्षाला 24% असायचा. ते सहसा 100 रुपयांपेक्षा जास्त कर्ज द्यायचे. पण समजा शेतकऱ्याला कमी रक्कम हवी असेल तर त्याला जावं लागायचं रोहिल्ला सावकारांकडे. हे अजून खतरनाक. या रोहिल्लांचा व्याजदर वर्षाला 75 टक्क्यांपासून 150 टक्क्यांपर्यंत जायचा. आणि वसुली कशी? तर दर महिन्याला किंवा दर आठवड्याला, म्हणजे सतत डोक्यावर टांगती तलवार. मारवाडी सावकारांची वसुली वर्षातून एकदा असली तरी डॉक्टर देवकर म्हणतात की एकदा का शेतकरी त्यांच्या जाळ्यात सापडला की तो जमीन गमावल्याशिवाय सुटणं जवळजवळ अशक्य होतं. हे सावकार फक्त व्याज घेत नव्हते, तर ते कोर्ट कचेऱ्यांचा, कायद्याचा धाक दाखवून शेतकऱ्यांवर नियंत्रण ठेवत. अनेकदा निरक्षर शेतकऱ्यांकडून खोट्या कागदांवर अंगठे घेतले जायचे, फसवणूक व्हायची.
या सगळ्यात शेतकऱ्यांनी काही प्रतिकार केलाच नाही का? एखादं उदाहरण आहे का असं डॉक्टर देवकरांच्या अभ्यासात?
हो, एक खूप महत्वाचं आणि खरं तर प्रेरणा देणारं उदाहरण डॉक्टर देवकरांनी नोंदवलं आहे. सिंदखेड राजा तालुक्यात जांभोरा नावाचं गाव आहे. तिथल्या नेहबाई लक्ष्मणराव खरात, त्या माळी समाजातल्या होत्या. त्यांचे पती वारल्यावर गावातल्या एका मारवाडी सावकाराने त्यांच्या जमिनीवर हक्क सांगितला आणि कोर्टात केस टाकली. विचार करा, त्या काळात एक बाई, त्यात विधवा बाई, तिने सावकाराविरुद्ध उभं राहणं ही सोपी गोष्ट नव्हती. पण नेहबाई खचल्या नाहीत. त्या स्वतः घोड्यावर बसून मेहरकरला कोर्टात तारखेला जायच्या. त्यांनी कायदेशीर लढा दिली आणि त्या जिंकल्या, आपली जमीन परत मिळवली त्यांनी. पण हेही लक्षात घ्यायला हवं की नेहबाईंसारखा लढा सगळेच देऊ शकत नव्हते. बहुतेक शेतकरी गरीब, निरक्षर होते. कोर्टात जायला पैसा नव्हता, माहिती नव्हती, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी जमिनी गमावल्या. आणि हे फक्त आर्थिक शोषण नव्हतं. दुसरीकडे धार्मिक कर्मकांडांच्या नावाखाली ब्राह्मणांकडूनही पिळवणूक सुरूच होती. म्हणजे दुहेरी मार होता शेतकऱ्यांवर.
मग हा जो असंतोष होता, हा जो दबलेला आवाज होता, त्याला एक संघटित रूप कसं मिळालं? डॉक्टर देवकर आनंदस्वामी नावाच्या एका व्यक्तीबद्दल सांगतात. त्यांची भूमिका काय होती हे ऐकायला आवडेल. जरा रंजक वाटतंय हे.
हो, डॉक्टर देवकरांच्या मते वऱ्हाडात, विशेषतः बुलढाणा जिल्ह्यात जो कृषी असंतोष उभा राहिला त्याला संघटित करण्यात आणि एक वैचारिक बैठक देण्यात आनंद स्वामींचा खूप मोठा वाटा होता.
आता गंमत बघा, आनंदस्वामी हे हिंदू साधू म्हणून ओळखले जायचे, पण ते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सत्यशोधक विचारांनी खूप प्रभावित होते आणि सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते पण होते. हे वरकरणी कसं वाटतं? विरोधाभास आहे ना? एकीकडे साधूचा वेश, दुसरीकडे पुरोहितांना आणि जातीव्यवस्थेला विरोध करणारा सत्यशोधक कार्यकर्ता. पण डॉक्टर देवकर दाखवून देतात की आनंद स्वामींनी ह्या दोन्ही ओळखींचा शेतकऱ्यांच्या भल्यासाठी खूप हुशारीने उपयोग केला. त्यांनी 1922मध्ये सिंदखेड राजा तालुक्यातल्या जांभोरा येथे एक ब्रह्मचर्याश्रम स्थापन केला आणि हा आश्रम बघता बघता सत्यशोधक विचारांचं, ब्राह्मणेतर चळवळीचं आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं एक महत्त्वाचं केंद्र बनलं. लोकांशी कसं जोडायचं? तर आनंद स्वामींनी सत्यशोधक जळसा म्हणजे लोकनाट्याचा एक प्रकार आणि कीर्तन या पारंपरिक माध्यमांचा वापर केला. त्यातून ते महात्मा फुले, कृष्णराव भालेकर अशा सत्यशोधक नेत्यांच्या रचना लोकांपर्यंत पोचवायचे आणि लोकांना समजावून सांगायचे की कसं ब्राह्मण पुरोहित आणि मारवाडी सावकार मिळून तुमचं शोषण करत आहेत. डॉक्टर देवकरांनी एका अभंगाचा उल्लेख केलाय, वतनदारी नाव बुडाले, झाले कुणबी खंडकरी, पट्टी न देताची कैदी करून जप्ती झडकरी, नका घड्यानो हिम्मत सोडू म्हणे भालेकर खडकुनी. अशा रचनांमधून ते शेतकऱ्यांच्या मनातली खतखत व्यक्त करायचे आणि त्यांना लढायला उभं करायचे.
अच्छा, म्हणजे याचा काही परिणाम दिसला का लगेच? शेतकऱ्यांच्या वागण्यात, त्यांच्या प्रतिकारात काही फरक पडला?
नक्कीच. लोक हळूहळू बोलायला लागले, एकत्र यायला लागले, अन्यायी रूढींविरुद्ध उभं राहायला लागले. डॉक्टर देवकरांनी जळगाव जामोद तालुक्यातलं 1923चं उदाहरण दिलंय. तिथे काय झालं तर शेतकऱ्यांनी ठरवलं की सावकारांच्या जमिनी आपण कसायच्या नाहीत, बहिष्कार टाकला. परिणाम काय झाला? त्या वर्षी सावकारांच्या जमिनी पडीक राहिल्या. त्यांना नुकसान सोसावं लागलं. मग त्यांना झुकावं लागलं, जमिनीचं भाडं कमी करावं लागलं, कर्जाचे व्याजदर कमी करावे लागले. ह्या यशाने सगळ्या वऱ्हाडातल्या शेतकऱ्यांमध्ये एक नवी उमेद जागी झाली.
म्हणजे चळवळ हळूहळू बाळसं धरत होती. पण मग 1930च्या दशकात परिस्थिती अजून बिघडली आणि संघर्ष वाढला असं दिसतंय. काय झालं देवा नक्की?
हो, एकतर आनंदस्वामींसोबत Pandharinath Patil, barrister Kayande, LS Bhatkar असे अनेक नेते आता शेतकऱ्यांच्या लढ्यात उतरले होते आणि त्याचवेळी अनेक संकटे एकत्र आली. म्हणजे बघा, 1928मध्ये सरकारने शेतसारा वाढवला. 1926-27मध्ये वऱ्हाडात खूप पाऊस झाला, पिकांचं नुकसान झालं. 1926पासूनच कापसाचे आणि इतर शेतमालाचे भाव पडायला लागले होते आणि त्यात भर पडली 1929च्या जागतिक महामंदीची. याचा परिणाम काय झाला? शेती करणं तोट्याचं झालं, शेतकरी आणखी कर्जात बुडाला. पण गंमत बघा, ह्या मंदीचा फटका सावकारांना बसला नाही फारसा, ते सुरक्षित राहिले. उलट शेतकऱ्यांची गरज वाढल्यामुळे त्यांचं फावलं. ह्यामुळे शेतकऱ्यांमधला असंतोष अगदी शिगेला पोचला होता. 1930मध्ये आनंदस्वामी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शेटजी आणि भटजी म्हणजे मारवाडी सावकार आणि ब्राह्मण पुरोहित ह्या दोघांविरुद्ध एकत्र आंदोलन सुरू केलं.
मागण्या स्पष्ट होत्या: वाढवलेला शेतसारा कमी करा, सावकारी कर्जाचे व्याजदर कमी करा, सावकारांनी ज्या जमिनी हिसकावून घेतल्यात त्या परत करा आणि शेतकऱ्यांच्या फायद्याचे कायदे करा. सुरुवातीला हे आंदोलन शांततेत बहिष्कार टाकूनच चाललं होतं.
पण मग नंतर ते हिंसक झालं असं डॉक्टर देवकर म्हणतात. त्याबद्दल काय माहिती आहे?
हो, 4 नोव्हेंबर 1930ला मेहेकर तालुक्यात गोरगाव पांचाळ इथे एक मोठी ब्राह्मणतर परिषद झाली. तिथे शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणावर, सावकारांच्या अत्याचारांवर खूप चर्चा झाली. त्याचवेळी कळलं की जवळच्याच साखरेखेडा, म्हणजे आजचं सिंदखेड राजा, तिथल्या जवळपास 75% शेतकऱ्यांच्या जमिनी सावकारांनी जप्त केल्या होत्या. परिषदेनंतर दुसऱ्याच दिवशी ह्या जप्त केलेल्या जमिनींचा लिलाव सुरू होणार होता आणि तेव्हा मात्र शेतकऱ्यांचा बांध फुटला. हा उद्रेक अचानक झाला आणि तो इतक्या वेगाने पसरला की आजचे जे चिखली, मेहेकर, सिंदखेड राजा, लोणार, देऊळगाव राजा तालुके आहेत, तिथे सगळीकडे लोण पसरलं. शेतकऱ्यांचे मोठे मोठे गट वाद्य वाजवत, घोषणा देत गावोगावी फिरायला लागले. त्यांनी सावकारांच्या घरांवर, त्यांच्या दुकानांवर हल्ले केले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सावकारांकडचे कर्जरोखे, गहाणखतं, जमिनीची कागदपत्र, हिशोबाच्या वह्या हे सगळं शोधून शोधून बाहेर काढलं आणि जाळून टाकलं. डॉक्टर देवकरांच्या नोंदीनुसार जवळपास 2 आठवडे ह्या सगळ्या भागात सरकार किंवा कायदा नावाची गोष्टच अस्तित्वात नव्हती. अर्थात मग ब्रिटिश सरकारने पोलीस बळाचा वापर करून हा उठाव मोडू काढला, खूप कडक कारवाई केली. विधानसभेत पण यावर चर्चा झाली. YM काळे नावाचे एक ब्राह्मण सदस्य होते, त्यांनी सावकारांची बाजू घेतली, म्हणाले शेतकरीच कायदा हातात घेतायत. या प्रकरणात जवळपास 800 शेतकऱ्यांना अटक झाली. या मोठ्या उठावानंतरच सरकारला थोडी जाग आली आणि त्यांनी काहीतरी करायला हवं हे ठरवलं. आणि म्हणूनच मग The Central Provinces and Berar Debt Conciliation Act 1933 हा कायदा आला, कर्ज निवारण कायदा. आणि गंमत म्हणजे त्याची पहिली अंमलबजावणी याच बुलढाणा जिल्ह्यात झाली, जिथे हा सगळा उद्रेक झाला होता.
याच काळात दिनकरराव जावळकरांसारखे नेते पण वऱ्हाडात सक्रिय होते. ब्राह्मणेतर चळवळीतले मोठे नाव ते. त्यांचा आणि आनंदस्वामींचा संबंध कसा होता?
हो, दिनकरराव जावळकर हे खूप परखड आणि जहाल विचारांचे नेते होते. शेतकरी स्वराज्य ही त्यांची संकल्पना होती. त्यांचा काँग्रेसवर आणि गांधीजींच्या धोरणांवर विश्वास नव्हता. त्यावेळी ब्राह्मणेतर चळवळीतला एक गट, म्हणजे केशवराव जेधेंच्या नेतृत्वाखालील गट, काँग्रेसमध्ये जायच्या विचारात होता. पण जावळकर आणि आनंदस्वामी या दोघांचाही त्याला सक्त विरोध होता. त्यांचं म्हणणं होतं की शेतकऱ्यांचे, बहुजनांचे प्रश्न काँग्रेस सोडवणार नाही, त्यासाठी स्वतंत्र लढायला हवं. त्यामुळे जावळकरांनी मग पुण्यापेक्षा वऱ्हाडात आनंदस्वामींसोबत काम करायचं ठरवलं. ते इथे आले, त्यांनी एकत्र काम केलं, शेतकऱ्यांमध्ये जागृती केली, संघटना बांधली. पण दुर्दैवाने जावळकरांचं अगदी तरुण वयात निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर आनंदस्वामींनी त्यांचं काम पुढे चालू ठेवलं.
जावळकरांनी एक पुस्तक सुरू केलं होतं, क्रांतीचं रणशिंग. ते अपूर्ण राहिलं होतं. ते पुस्तक आनंद स्वामींचे सहकारी होते बाबूराव भोसले, त्यांनी पूर्ण केलं आणि 1933मध्ये नागपूरहून छापलं. यावरून त्यांची वैचारिक जवळीक दिसते.
आनंदस्वामींच्या कामाचे स्वरूप नंतर बदललं का? डॉक्टर देवकर त्यांच्या नंतरच्या कामाला मूलगामी चळवळ म्हणतात. याचा अर्थ काय?
हो, सुरुवातीला आनंद स्वामींचं काम सत्यशोधक विचारांवर आधारलेलं होतं, म्हणजे सामाजिक सुधारणा, शिक्षण, सावकार आणि पुरोहितांना विरोध. पण 1930च्या उठावानंतर आणि जगात जी राजकीय परिस्थिती बदलत होती, म्हणजे रशियन क्रांती झाली होती, स्वातंत्र्य लढा तीव्र होत होता, ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून त्यांचं काम अधिक जहाल म्हणजे रॅडिकल झालं असं डॉक्टर देवकर म्हणतात. त्यांनी शेतकरी कामकरी समिती, शेतकरी मजूर परिषद अशा संघटनांमधून काम सुरू ठेवलं. पण 1939च्या सुमारास त्यांनी लाल डगलेवाला संघटना, रेड शर्ट ऑर्गनायझेशन RSO स्थापन केली. ही संघटना म्हणजे गरीब, भूमिहीन शेतकऱ्यांची एक लढाऊ संघटना होती. तिच्या विचारांवर साम्यवादाचा आणि राष्ट्रवादाचा दोन्हीचा प्रभाव दिसतो. त्यांनी सुभाषचंद्र बोस यांच्याकडून प्रेरणा घेतली होती. पातुर्डा, अकोट, अकोला ही ह्या संघटनेची मुख्य केंद्र झाली. काही शिकलेले तरुण पण सामील झाले होते. देवमान नावाच्या एका कार्यकर्त्याने तर बॉम्ब बनवायचं सामान पण जमवलं होतं असं डॉक्टर देवकर सांगतात. म्हणजे तयारी जोरदार होती. आता ह्या संघटनेला ब्रिटिश सरकार आणि शोषक सावकारांच्या विरुद्ध लढण्यासाठी शस्त्र आणि पैसा लागणार होता. त्यामुळे त्यांनी एक धाडसी आणि अर्थातच वादग्रस्त मार्ग निवडला, तो म्हणजे दरोडे घालणे. पण हे दरोडे कसे होते? तर ते फक्त अशाच सावकारांवर टाकले जात होते जे शेतकऱ्यांच्या शोषणासाठी कुप्रसिद्ध होते, सरसकट सगळ्यांवर नाही. डॉक्टर देवकर स्पष्ट लिहितात की आनंदस्वामी स्वतः ह्या कारवायांमध्ये सामील होते आणि अनेक शेतकरी पण त्यात उत्स्फूर्तपणे भाग घेत होते. म्हणजे एका अर्थाने हा शस्त्र उचलून केलेला प्रतिकार होता. साहजिकच ब्रिटिश सरकारनं त्यांना पकडायला खूप प्रयत्न केले. आनंद स्वामींवर 5,000 रुपयांचं बक्षीस लावलं होतं तेव्हा. शेवटी त्यांना अटक झाली, तुरुंगात टाकलं. पण त्यांच्या अटकेनंतर शेतकऱ्यांनी त्यांच्या सुटकेसाठी खूप मोठी आंदोलनं केली. यावरून कळतं की ते शेतकऱ्यांमध्ये किती लोकप्रिय होते आणि त्यांचं नेतृत्व किती प्रभावी होतं.
त्यांचं विश्लेषण काय आहे शेवटी?
डॉक्टर देवकरांचा निष्कर्ष खूप महत्वाचा आहे आणि मला वाटतं तो आजही तितकाच लागू होतो. ते म्हणतात की शोषण कधीच उघडपणे शोषण म्हणून येत नाही. ते नेहमी कसं येतं तर धर्म, संस्कृती, सामाजिक व्यवस्था, राष्ट्रवाद अशा कोणत्या तरी गोंडस नावाखाली येतं. आणि मग जेव्हा कोणी ह्या शोषणाविरुद्ध आवाज उठवतो, न्यायाची मागणी करतो, तेव्हा व्यवस्थेचे जे राखणदार असतात ते लगेच त्याला काय ठरवतात? देशद्रोही, धर्मविरोधी, समाजविरोधी, कायदा मोडणारा. मूळ जो शोषणाचा प्रश्न आहे त्यावर कुणी बोलत नाही. ही जी व्यवस्था असते, मग ती आर्थिक असो, सामाजिक असो, ती नेहमी उच्च वर्गाकडून सुरक्षित ठेवली जाते.
काळ बदलला की शोषणाची पद्धत बदलते, साधनं बदलतात, पण मूळ व्यवस्था टिकून ठेवायचा प्रयत्न असतोच. जर कोणी त्या व्यवस्थेला आव्हान दिलं तर त्याला कायद्याच्या मार्गाने दाबण्याचा प्रयत्न होतो आणि जर त्याने प्रतिकाराचा टोकाचा मार्ग निवडला तर त्याला समाजद्रोही ठरवून संपवण्याचा प्रयत्न होतो.
देवकरांच्या मते महात्मा फुलेंनी जो विचार मांडला, जो विवेकवादी मानवतावादी विचार होता, तोच महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या न्यायाच्या चळवळींचा खरा आधार होता. वऱ्हाडातल्या शेतकऱ्यांनी जो हिंसक मार्ग निवडला तो काही त्यांची पहिली निवड नव्हती. जेव्हा न्यायाचे, शांततेचे सगळे मार्ग त्यांच्यासाठी बंद झाले, जेव्हा शोषण असह्य झालं, तेव्हा नाईलाजाने त्यांनी तो मार्ग निवडला. ही त्या परिस्थितीची प्रतिक्रिया होती, असं डॉक्टर देवकर यांचं विश्लेषण करतात.
अगदी बरोबर. आज आपण इतिहास संशोधक डॉक्टर श्यामप्रकाश देवकर यांच्या महत्त्वाच्या संशोधनाच्या आधारे वऱ्हाडमधील कृषी असंतोषाचा एक अत्यंत महत्त्वाचा अध्याय उलगडून पाहिला. सावकारीचा तो भयंकर पाश, धार्मिक रूढींच्या नावाखाली होणारी पिळवणूक, सरकारची उदासीनता आणि ह्या सगळ्याविरुद्ध सत्यशोधक चळवळीतून आणि आनंद स्वामींसारख्या नेत्यांमधून उभा राहिलेला तो लढा, हे सगळं समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला.
यातले काही महत्वाचे मुद्दे पुन्हा एकदा लक्षात ठेवण्यासारखे आहेत. एक म्हणजे ती शोषणाची छुपी पण ताकदवान यंत्रणा. दुसरं म्हणजे वऱ्हाडात बाहेरून आलेल्या मारवाडी सावकारांचा उदय आणि त्यांच्या कामाच्या पद्धती. तिसरं म्हणजे नेबाई खरात यांच्यासारख्यांनी दिलेला तो अविश्वसनीय लढा. चौथं म्हणजे आनंद स्वामींची ती दुहेरी भूमिका, साधू आणि सत्यशोधक कार्यकर्ता आणि त्यांचं कार्य. मग 1930चा तो मोठा हिंसक उठाव आणि त्यानंतरची लाल डगलेवाला संघटनेसारखी मूलगामी चळवळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, डॉक्टर देवकरांनी जो विचार मांडलाय तो की न्यायासाठीचा लढा अनेकदा बंडखोरी ठरवला जातो, पण त्या लढ्याला जन्म देणारं जे मूळ शोषण आहे त्याकडे मात्र दुर्लक्ष केलं जातं.
आणि ऐकणाऱ्यांसाठी जाता जाता एक विचार. इतिहासातली शोषणाची ही रूपं आणि त्याविरोधातल्या प्रतिक्रिया आजच्या काळात खरंच पूर्णपणे नाहीशा झाल्या आहेत का? की आजही आपल्या समाजात वेगवेगळ्या पातळ्यांवर, कदाचित वेगळ्या नावांनी, वेगळ्या मुखवट्याआड असेच संघर्ष कुठेतरी सुरू आहेत? ह्यावर विचार करायला नक्कीच जागा आहे. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर अशाच एका सखोल चर्चेसाठी. धन्यवाद.